नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 31 ऑगस्ट सायंकाळचे 6:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळी 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान ज्या काही पावसाच्या नोंदी झाल्यात त्यानुसार पूर्व विदर्भामध्ये मध्यम पाऊस झाला, पश्चिम विदर्भामध्ये हलका पाऊस, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी, मध्य महाराष्ट्रातील खास करून पश्चिम महाराष्ट्रातील पश्चिमेकडील भागांमध्ये हलका पाऊस, बऱ्यापैकी भागांमध्ये मध्य महाराष्ट्रात हवामान कोरडं होतं, कोकणात हलका तर काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या. यानंतर जर आपण पाहिलं की या ठिकाणी सिस्टम्स कुठे कोणकोणत्या आहेत तर डिप्रेशन तयार झालेलं आहे आणि किनारपट्टीच्या अगदी आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीच्या अगदी जवळ आलेलं आहे. या व्यतिरिक्त जे काही चक्रीवादळ आहे हे चक्रीवादळ सुद्धा पाहायला मिळते, मात्र उत्तरेकडून येणाऱ्या कोरड्या वाऱ्यांच्या प्रभावाने या चक्रीवादळाची तीव्रता कमी होऊ लागलेली आहे. आणि सोबतच मान्सूनचा आस असल्याचा पट्टा या चक्रीवादळातून गुजरात होत मध्य प्रदेश, राजस्थानच्या मध्य प्रदेशच्या काही भागातून आपल्या विदर्भाच्या भागातून या डिप्रेशनपर्यंत अशा प्रकारे मान्सूनचा आस असल्याचा पट्टा सध्या गेलेला पाहायला मिळतोय. आणि हा जे डिप्रेशन आहे या ठिकाणी त्याच्या पश्चिम आणि दक्षिण भागांमध्येच आपल्याला जोरदार पाऊस हा पाहायला मिळतोय. कारण अशा सिस्टम ज्या बनतात मान्सून काळात त्यांच्या दक्षिण आणि पश्चिम भागातच त्याचा जोर अधिक असतो. ही सिस्टम कुठे जाईल तर सध्या आपण पाहिलं हवामान विभागाच्या मॉडेल्सनुसार किंवा हवामान विभागाचा जो काय ट्रॅक दिला आहे हवामान विभागाने, हे जे काही पहिलं चक्रीवादळ आहे ते दूर चाललेलं आहे, ओमानकडे जात जात त्याची तीव्रता कमी होईल. आणि हे जे काही दुसरं जे डिप्रेशन बनलेलं आहे ते साधारणतः उत्तर आंध्र प्रदेश किनारपट्टीमधला धडकेल आणि त्यानंतर ओडिशा, छत्तीसगड होत विदर्भाकडे हे पुढे सरकण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आणि हे विदर्भातून मध्य प्रदेशकडे जाईल आणि त्यानंतर मग राजस्थान, गुजरात अशा प्रकारे याचा मार्ग असू शकतोय. बाकी हे आपल्या विदर्भातून जाते आणि विदर्भाच्या दक्षिण पश्चिम भागात म्हणजे मराठवाडा भागामध्ये, पश्चिम विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा विशेष जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच सध्या आपण जर पाहिलं तर राज्यात जे काही पावसाचे ढग आहेत ते नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी गडगडाटी पावसाचे ढग दिसत आहेत. अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा अशा प्रकारे पावसाचे ढग आहेत. सिंधुदुर्गमध्ये हलक्या पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. धाराशिवमध्ये क्वचित काही ठिकाणी हलक्या पावसाचे ढग हे सध्या पाहायला मिळत आहेत. सध्या जरी राज्यात पावसाचा जोर जास्त दिसत नसला तरीसुद्धा हळूहळू राज्यातील पावसाचा जोर वाढतोय. सिस्टीम अजून दूर आहे पण विदर्भात त्याचा प्रभाव आज रात्रीपासूनच दिसेल. आज रात्री पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यांमध्ये तसेच नांदेडच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेचं काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. खास करून गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता अधिक आहे किंवा मुसळधार पावसाचा अंदाज जास्त दिसतोय. अमरावतीच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यताही आहेच. त्यानंतर लातूर, धाराशिव क्वचित हलक्या पाऊस सरी रात्री उशिरा किंवा पहाटे होऊ शकतात. वाशिम, अकोला आणि हिंगोली रात्री उशिरा ते पहाटे हलक्या पावसाच्या सरी होण्याची शक्यता राहील. सिंधुदुर्ग, गोवा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी आपल्याला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्तही काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. जर का स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती रात्री झाली तर विशेष शक्यता ती सध्या तरी इतर ठिकाणी दिसत नाही. तसेच सप्टेंबर महिन्याचा अंदाज हवामान विभागाचा आलेला आहे. आपल्या हिंदी चॅनलवरती त्याचे अपडेट्स दिली, पण मराठी चॅनलवरती डिटेल सविस्तर अंदाज जो असेल तो उद्या सकाळी आपण या चॅनलवरती तुम्हाला कळवूच. बाकी जर आपण पाहिलं उद्या राज्यातील पाऊस कसा राहू शकतो, तर उद्या राज्यात खास करून नांदेड, लातूर, यवतमाळ, चंद्रपूरचे काही भाग मुसळधार पावसाची शक्यता राहील. एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. आणि हा जो काय अंदाज आहे हा अंदाज परवा सकाळच्या 8:30पर्यंतसाठी आहे. असं नाही की उद्या सायंकाळपर्यंत आहे. परवा सकाळच्या 8:30पर्यंत, उद्या सकाळी 8:30 ते परवा सकाळी 8:30पर्यंत या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता दिसते. तसेच वर्धा, गडचिरोलीचे काही भाग, चंद्रपूरचे राहिलेले भाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, जालना, बीड, धाराशिव, सोलापूरचे पूर्वेकडील काही भाग असतील, परभणी, हिंगोली, वाशिम हा जो काही पट्टा आहे या भागांमध्ये मेघगर्जनेसह काही ठिकाणी किंवा जालन्याचे काही भाग आहेत मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यताही आहे. तसेच धुळे पूर्व, नंदुरबारचे काही पूर्वेकडील भाग असतील, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूरचे राहिलेले भाग, बीडचे राहिलेले भाग, छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये तसेच नागपूरच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी होण्याची शक्यताही उद्यासाठी दिसते. त्यानंतर जो काही पाऊस असेल तो कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, साताऱ्याच्या घाटामध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. रायगड, पुण्याच्या घाटाकडे सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता ही पाहायला मिळते. त्यानंतर गोंदिया, भंडाऱ्याचा भाग असेल, गडचिरोलीचे काही उत्तरेकडील तालुके असतील. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्य किंवा पश्चिमेकडील भाग असतील, मुंबई, ठाणे, पालघर या भागांमध्ये काही ठिकाणीच आपल्याला हलक्या तर काही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील, तर काही ठिकाणी या पट्ट्यात वातावरण कोरडंसुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
त्यानंतर हा जो काय पाऊस असेल परवाच्यासाठी जर आपण पाहिलं तर हा पाऊस जो दक्षिणेकडे आहे तो अजून उत्तरेकडे जळगाव, बुलढाणा, जालना, पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाड्याच्या भागांमध्ये आपल्याला परवा पावसात वाढ होताना दिसेल. उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा हा पाऊस वाढणार आहे आणि त्यानंतर मग रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या घाटाकडे सुद्धा किंवा कोल्हापूर, साताऱ्याच्या घाटाच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्याच्या डिटेल्स आपण उद्या देऊच. बाकी सध्या जर आपण पाहिलं की हवामान विभागाचे काय इशारे आहेत तर हवामान विभागाने नागपूर, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह काही ठिकाणी पाऊस होईल, तसेच मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आणि या जिल्ह्यांना रेड अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यासोबतच गडचिरोली, वर्धा, अमरावती आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता एक दुसऱ्या ठिकाणी आहे असा अंदाज दिला आहे आणि या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. ऑरेंज अलर्ट म्हणजे काय तर तयार राहा आणि रेड अलर्ट म्हणजे काय तर ॲक्शन घ्या, तुम्ही कार्य करा, कारण पावसाची शक्यता खूप जास्त प्रमाणात आहे असं हवामान विभागाचे हे कलर कोडिंग मी कलरचे अलर्ट सांगतात. त्यानंतर हिंगोली, परभणी, अकोला या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. येलो अलर्ट म्हणजेच काय तर अपडेट्सवरती लक्ष ठेवा. त्यासोबतच रायगड, रत्नागिरीमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. पुणे घाट, सातारा घाट या ठिकाणी एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर पुणे साताऱ्यातील इतर काही ठिकाणी मेघगर्जनेसह कुठेतरी पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे, पण मुसळधार पावसाचा अलर्ट इतर भागांसाठी नाही. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. नंदुरबारमध्ये मेघ म्हणजे हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवली, पण या जिल्ह्याला कोणताही धोक्याचा इशारा हवामान विभागाने दिलेला नाही. तसेच पालघर, ठाणे, मुंबई आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे आणि या जिल्ह्यांनाही कोणताही धोक्याचा इशारा हवामान विभागातर्फे देण्यात आलेला नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.